दृश्य सध्या आपण पाहतोय, नवनीत राणा अत्यंत भावूक झालेले आहेत. लोकसभेत त्यांचा पराभव झाला होता, पण रवी राणा विजयी झालेले आहेत बडनेरा विधानसभा मतदारसंघातून आणि आपल्या पराभवाचा जो काही बदला होता तो रवी राणा यांनी घेतला अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि सध्या नवनीत राणा हे अत्यंत भावूक झाल्याचं आपल्याला दिसतंय.
खरं तिकडे आनंदोत्सव आहे आणि त्याचवेळी भावूक क्षण, जसं तू म्हणालीस प्रज्ञा, आणि त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत सध्या. आणि आणखी एक अपडेट येते, ती अपडेट आपण बघूया. भाजपचे आणखी एक उमेदवार जिंकलेले आहेत, अमोल जावळे. भाजपचे अमोल जावळे रावेरमधनं विजयी झाले आहेत. त्यामुळे आणखी एक निकाल समोर आलाय. भाजपचे अमोल जावळे रावेरमधनं जिंकलेले आहेत.
तर वडाळ्यामधून कालिदास कोळंबकर विजयी झालेत. अगदी पहिल्या फेरीपासून त्यांनी आपली आघाडी कायम ठेवलेली होती आणि कालिदास कोळंबकर हे वडाळ्यामधून विजयी झालेले आहेत. तर कोथरूडमधून भाजपचे चंद्रकांत पाटील विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. रणधीर सावरकर अकोला पूर्वमध्ये विजयी झालेत आणि मलबार हिलमध्ये भाजपचे मंगल प्रभात लोढा हे विजयी झाल्याचं सध्या आपल्याला दिसतंय.
तेव्हा या घडीची अपडेट, मलबार हिल भाजपचे मंगल प्रभात लोढा जिंकलेले आहेत आणि तिकडे धनंजय मुंडेंची आघाडी गेली आहे 65,000वर. 65,000ची आघाडी आहे धनंजय मुंडेंकडे. कोथरूडमधनं भाजपचे चंद्रकांत पाटील हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. वांद्रे पश्चिम आशिष शेलार 15,000 मतांनी आघाडीवर.
तर देवेंद्र फडणवीस यांच्या विजयाला समर्पित असा हा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. केजमधून अपडेट आहे. नमिता मुंदडा अवघ्या एक मतांनी आघाडीवर असल्याचं कळत आहे, त्यामुळे तिकडे काटेकी टक्कर पाहायला मिळतेय. तर सध्या भाजप 127 जागांवर आघाडीवर आहे, तर शिंदे सेना 56, अजित पवार 36. एक छोटी कमेंट आपण शरद पवार पक्षाकडून घेऊयात. शरद पवार पक्ष सध्या 19 जागांवर आघाडीवर आहे. काहीशी शांतता पाहायला मिळते, काहीशी नाराजी पाहायला मिळते.
खरं तर महाराष्ट्रामध्ये जे मुद्दे होते प्रचारामध्ये, मी गेली 6 महिने महाराष्ट्रात ग्राउंडवर फिरतोय.
हे निकाल जर आत्ता 50% मतमोजणी झाल्यानंतर पुढे असेच राहणार असतील तर माझ्यासारख्या ग्राउंडवर काम करणाऱ्या महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात जाऊन आलेल्या कार्यकर्त्याला हे निकाल मान्य होत नाहीयेत. याच्यामध्ये महाराष्ट्रातले जे प्रश्न होते, मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न होते, महिलांच्या सुरक्षतेचे प्रश्न होते, दुधाच्या भावाचे प्रश्न होते, सोयाबीनच्या भावाचे प्रश्न होते, अनेक प्रश्न होते. हे प्रश्न नव्हते का मग, असा प्रश्न निर्माण होतो. आणि या निकालाच्या सगळ्या आकडेवारी पाहिल्यानंतर मग महाराष्ट्रातले सगळे सर्वे होते, सगळ्या पक्षांचे, सगळे एक्झिट पोल होते, हे सगळे कुठे गेले?
अच्छा,
मला असं वाटतं हा निकाल मोठा एक स्कॅम आहे.
ठीक आहे, याच्यावर भाजपची प्रतिक्रिया घेऊया, पण एक महत्वाची अपडेट येते अश्विन.
हा निकाल आम्हाला अजिबात मान्य नाही.
इकडे जल्लोष सुरू झालेला आहे प्रज्ञा, आपण बघतोय भाजपा तसंच शिंदेच्या पक्षाचा देखील जल्लोष. श्रीकांत शिंदे आपण बघतोय या दृश्यांमध्ये. श्रीकांत शिंदे खासदार आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आता जल्लोष करतायत, पेढा भरवतायत एकमेकांना, आनंदोत्सव साजरा होतोय. नितेश राणे बोलतायत.
राज्याचा काय आकडा आहे? राज्याचा काय आकडा आहे? किती
200 प्लस होते.
पदाधिकारी मी पहिल्या दिवसापासून चाललेली आहे. मला विश्वास आहे की अंतिम निर्णय जेव्हा पण निकाल जाहीर होईल, मी 50,000 प्लसच्या निकाल म्हणजे मतांनी मी निश्चित पद्धतीने निवडून येईन. माझ्या ह्या मतदारसंघामध्ये भगवा विरुद्ध फतवा हा मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई आणि मुसलमान राज्यातून देशातून मुल्ले मौलवी आणले गेले, विविध फतवे काढले गेले. शेवटी जसं आमच्या देवेंद्रजींनी सांगितलं, हे धर्मयुद्ध आहे आणि भगवा विरुद्ध फतव्याच्या लढाईमध्ये आमचा भगवा जिंकलेला आहे.
राज्यात महायुतीला कुठेतरी कौल मिळताना पाहायला मिळतो. राज्यात महायुतीला कौल मिळताना पाहायला मिळतोय.
नाही, हे आमचं भगवाधारांचं राज्य आहे. ज्या पद्धतीने वोट जिहाद या लोकसभेच्या निमित्ताने करण्यात आलं.
सरिता मॅम विचारतात.
तर निकाल समोर येत आहेत. कणकवली नितेश राणे, भिवंडी ग्रामीण शांताराम मोरे जिंकलेले आहेत. आता आणखी जिंकलेल्या उमेदवारांचे नावासमोर येत आहेत. शिर्डीमधनं राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा एकदा जिंकलेले आहेत. कणकवलीमध्ये नितेश राणे, शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी विजय मिळवलेला आहे. या घडीचे हे निकाल समोर आलेत.
आपण कोकणासंदर्भात चर्चा करूया. कोकणामध्ये सुद्धा कोण वर्चस्व प्रस्थापित करणार याची चर्चा होती, पण नितेश राणे विजयी होताना दिसतायत.
कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर तिथे 3 मतदारसंघ आहेत आणि सावंतवाडीला केसरकर साहेब आघाडीवर आहेत आणि नितेश राणे हे सिटिंग आमदार होते आणि आता ते या निवडणुकीत आत्ताच निकाल जाहीर झाले, ते विजयी झाले आहेत. मला वाटतं त्यांचा त्यांच्या मतदारसंघात असणारा दांडगा संपर्क, लोकांची त्यांनी केलेली कामं आणि एकूणच भाजप आणि युती धर्म असणाऱ्या घटक पक्षांनी दिलेली साथ या सगळ्यांचा परिपाक म्हणून हा पहिला निकाल जो सिंधुदुर्गमधला आहे तो भाजपच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीचा आपण विचार केला तर माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब हे खासदार म्हणून निवडून आले, त्यावेळेलाही बीजेपीचं जो काही माहोल तिथं निर्माण झाला होता त्याचाही फायदा या निश्चित त्यांच्या विजयामध्ये आहे.
हो
आणि मला असं वाटतं की एकूणच एक तरुण आमदार कशा पद्धतीने काम करतो, लोकांमध्ये कसा मिसळतो आणि ज्या पद्धतीने सतत संपर्क मतदारसंघामध्ये ठेवणं हा जरी ठेवला, मला वाटतं त्याचा सगळा परिपाक हा त्यांचा विजय आहे.
निश्चित, बरोबर, निश्चित. त्यामुळे कोकणातल्या आणखी निकालांकडे आपलं लक्ष असेल. सध्या तरी नितेश राणे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. अश्विन,
आणि आताची अपडेट येते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांनी आता विजयी उमेदवारांना वर्षा या निवासस्थानी बोलवून घेतलेलं आहे. या घडीची अपडेट, एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी उमेदवारांना बोलवलेलं आहे. भिवंडी पूर्व, नवापूर सगळ्या ठिकाणचे एकीकडे निकाल समोर येत असताना, कल समोर येत असताना एकनाथ शिंदेंनी विजयी उमेदवारांना वर्षा निवासस्थानी बोलवलंय.
बरोबर आहे. एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी बोलावलंय. तर यानंतर आपण थेट गणेश ठाकूर यांच्याकडे जाऊयात. भाजप कार्यालयाबाहेरून गणेश ठाकूर सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, भाजपनं कायमच जल्लोष मोठ्या आनंदात साजरा केलेला आहे. काय वातावरण दिसतंय, कशी तयारी दिसतीये? त्याच्या आधी श्रीकांत शिंदे बोलतायत, थेट जाऊया. आणि यानंतर पुन्हा एकदा जाऊयात, गणेश ठाकूर सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, कसं वातावरण दिसतंय भाजप कार्यालयाबाहेर?
जल्लोष होतोय, जय्यत तयारी इथे होते आणि हे एक पोस्टर होर्डिंग तुम्हाला दाखवतो मोठं, हे बॅनर मोठं लावलं इथं. आता याची खासियत काय तर ह्यामध्ये बरेच उत्तरं मिळतात आपल्या प्रश्नांची.
जर देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोचा साईज पाहिला या पोस्टरमध्ये तर तो एकनाथ शिंदेच्या बरोबरात आलेला आहे.
हो,
याआधी आपण पाहिले की कोणतेही शासनाचे कार्यक्रम असतील किंवा त्यांचे ॲडव्हर्टिजमेंट असतील तर एकनाथ शिंदेचा फोटो मोठा असायचा, देवेंद्र त्यांचा छोटा आणि अजित पवारांचा त्याच देवेंद्र साईज त्यांच्या साईज सोबतचा असायचा. पण इथं या भाजपच्या होर्डिंगमध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोची साईज मॅच झालेली आहे. आता यांच्यातनंच मुख्यमंत्री होईल, जसं देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता आम्ही तिन्ही पक्षांचे नेते भेटू, बोलू, एक प्रेस कॉन्फरन्स करू आणि तिन्ही नेते बसून वरिष्ठांशी चर्चा करून मुख्यमंत्री कोण, कोणाच्या नेतृत्वात हे सरकार पुढे चालेल, नवीन सरकार बसेल ह्याचं उत्तर मिळेल. मात्र या होर्डिंगमधले किंवा ह्या पोस्टरमधला फोटो बरंच काही बोलून जातं की देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोचा साईज आता वाढलेला आहे आणि सीएम पदासाठी ते प्रमुख दावेदार आहेत. ज्या प्रकारचं परफॉर्मन्स आहे त्या परफॉर्मन्सला पाहता निश्चित भाजपच्या सगळ्या आमदारांची हीच मागणी आहे, ते बोलतातही आहेत. कारण 5 वर्षांमध्ये 2.5 वर्ष तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते.
तर भाजपच्या कार्यालयाबाहेर जल्लोषाची तयारी करण्यात आलेली आहे अश्विन, आणि कायमच विजय मोठ्या जल्लोषात भाजप साजरा करताना आपल्याला दिसते. तर
श्रीकांत शिंदे बोलत होते आणि आता अपडेट येत आहेत. शिंदेच्या संजना जाधव कन्नडमध्ये 10,000 मतांनी आघाडीवर आहेत. लातूर ग्रामीण धीरज देशमुख मगाशी पिछाडीवर होते, अजूनही पिछाडीवर आहेत. घनसावंगीत राजेश टोपे पिछाडीवर आहेत. शिवसेनेचे हिकमत उढाण आघाडीवर आहेत. अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावरही आता नेते पोहोचायला सुरुवात झाली आहे.
बरोबर आहे. आणि जसं आपण अश्विन पाहतोय की भाजप कार्यालयाबाहेर जसं सेलिब्रेशन सुरू झालंय, भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये सध्या आपल्यासोबत आहेत आणि ते सुद्धा ABP माझाच्या न्यूजरूम मध्ये भाजपच्या विजयाचं सेलिब्रेशन करताना आपल्याला दिसणार आहेत. तर केशव उपाध्ये ह्या विजयाचं सेलिब्रेशन करतायत, नेते कोसळलेले. तर महायुतीच्या विजयाचा आनंद ABP माझाच्या न्यूजरूम मध्ये उपाध्ये यांनी शेअर केलेला आहे, आमच्या सोबत त्यांनी शेअर केलेला आहे.
केशवराव, आधी तुम्ही तिकडे हुसेन दलवाई बसलेत, आधी त्यांना भरवा जाऊन.
तिघ जण जातो आम्ही, तिघ जण.
हा जा. हो जा.
मीडिया हाऊसमध्ये व्हायला नाही पाहिजे पहिली गोष्ट, तत्वाला धरून होत नाही.
नाही, मीडिया तटस्थ असला तरी आमचा आनंद आम्ही शेअर करू शकतो आणि तुम्ही आमच्या आनंदात सहभागी व्हावा अशी आम्ही तुम्हाला विनंती करतोय. अहो, हा सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचा आनंद आहे.
मी घेते, नंतर घेते.
तर सध्याची अपडेट, कन्नडमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या संजना जाधव 10,000 मतांनी आघाडीवर, वैजापूर शिवसेनेचे रमेश बोरनारे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. या घडीची अपडेट येते, शिवसेनेचे उमेदवार आघाडीवर आहेत. कणकवलीमध्ये नितेश राणे जिंकलेले आहेत. नितेश राणेंचा result जो आहे समोर आलाय, नितेश राणे जिंकलेले आहेत कणकवलीमध्ये.
तर याच्यानंतर पुढची अपडेट पाहतोय, रावेरमधून अमोल जावळे विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर पुढचा कल असा आहे की वडाळ्यामधून कालिदास कोळंबकर विजयी झालेत. पहिल्या फेरीपासून त्यांनी आपली आघाडी कायम राखलेली होती, त्याच्यामुळे ते देखील विजयी झालेले आहेत. जामनेरमधून भाजपचे संकट मोचक जे विविध संकटातून मार्ग काढताना आपल्याला दिसतात, गिरीश महाजन विजयी झालेले आहेत. तर त्याच्यानंतर शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील देखील विजयी झालेले आहेत. संगमनेर.
भाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजाताई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाने हातात घेतली आणि ज्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलग सहकार्यानेच हाती घेतली नव्हती, तर या परळी वैद्यनाथ मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती. आणि जात पात धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस जातीपातीचं धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहिली. मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऋणात राहणार आहे.
ऐतिहासिक विजय हा
ऐतिहासिक विजयासाठी 26व्या फेरीपर्यंत थांबावं लागेल.
पण विक्रम होतोय, कारण आतापर्यंत परळी विधानसभा
चाल जी आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे ऐतिहासिक.
200हून अधिक सीट ज्या आहेत त्या महायुतीच्या राज्यात येत आहेत.
राज्यामध्ये महायुती
मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतोय की महायुती सत्तेत येणार, क्लीन स्वीप येणार, हे माझा शब्द आहे, क्लीन स्वीप येणार. आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती मातेने पूर्ण केलेला आहे.
विरोधक म्हणतात की हा कौल आम्हाला मान्य नाही.
आता हो का काही जरी केलं.
एक घेतो.
तर धनंजय मुंडे परळीमधून विजयी झालेले आहेत. आपण शरद पवार गटाची एक प्रतिक्रिया घेऊयात. 65,000चं लीड सध्या त्यांच्याकडे आहे. शरद पवारांनी सभा घेतली होती, टीका केली होती.
मुळामध्ये मी मगाशीच बोललो की महाराष्ट्रामध्ये एवढे सगळे प्रश्न असताना, उदाहरणार्थ आता बीड जिल्ह्यातलं तुम्ही सांगताय, बीड जिल्ह्यामध्ये इतके प्रश्न आहेत, इतके प्रश्न आहेत, मग ते बेरोजगारीचे असतील, महिलांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, इतके प्रश्न गंभीर असताना, अपयशी सरकार तिथे ठरलेलं असताना, आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठवाड्यामध्ये ओबीसी आणि मराठा असा वाद सरकार पुरस्कृत झाला आणि असं असताना असे जर निकाल येणार असतील तर हे निकाल निश्चितपणे मोठा स्कॅम आहे. हे निकाल म्हणजे जनतेचा कौल नाही असं आमचं ठाम मत आहे. याची चौकशी होणं अत्यावश्यक आहे, कारण हा जनतेचा रियालिटी नाही आहे. महाराष्ट्रात मी स्वतः फिरले, प्रत्येक तालुक्यात गावात फिरले 4 महिने, ही जनतेची रियालिटी नाही.
एक प्रतिक्रिया अमोल मिटकरींची घेऊया. ही जनतेची भूमिका नाही, हा जनतेचा निकाल नाही असं म्हणतायत.
आता विचार करा, हाच निकाल जर अपेक्षेच्या आमच्या पलीकडे आला असता, समजा आता असं ग्राह्य धरूया की 129 जागा ह्या महाविकास आघाडीच्या आल्या असत्या, तर त्यांच्या प्रवक्त्यांनी काय म्हटलं असतं, हा जनतेचा कौल आहे, हा आम्हाला मान्य आहे, हे लोकशाहीने जनतेने काय त्याचा बदला घेतला आहे. आता इकडून आलं तर ते अशा पद्धतीने बोलतायत. म्हणजे काय होतं की संजय राऊतांचं आता स्टेटमेंट बघा, त्याला खाली एक कमेंट आहे की अशा लोकांना घरात कोंडून ठेवा नाही तर हे चावट सुटतील. त्याच्यामुळे महायुतीचा हा जो निकाल आहे, परळीला धनंजय मुंडे साहेबांनी सुरुवातपासून त्या ठिकाणी वर्चस्व कायम ठेवलं. मी मुंडे साहेबांचं, आदितीताईंचं जोरदार अभिनंदन करतो आणि या विजयामध्ये अजितदादा एक नंबर ठरले याचा मला अभिमान आहे.
अच्छा, अजित पवार गटाची प्रतिक्रिया घेतली, शरद पवार गटाचा काय काउंटर आहे बघू.
मुद्दा असा आहे की वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल पहा, वेगवेगळ्या संस्थांचे सर्वे पहा, म्हणजे सगळ्या पक्षांनी सर्वे केलेत आपले इंटरनल, आम्ही पण इंटरनल सर्वे केलेत, सगळ्या मीडिया हाऊसेसने सर्वे केले, मग ते सगळे सर्वे, सगळे एक्झिट पोल हे सगळे खोटे कसे ठरू शकतात? एवढा उलटा निकाल कसा येऊ शकतो हे आम्हाला कसं मान्य होऊ शकेल?
पण एक्झिट पोलमध्ये महायुतीला होतं की बहुमत?
कारण नाही इतकं नव्हतं ना, असं असं कुठं होतं? 55 जागा तुम्ही मविआला दाखवल्या तिथे. आता हे सगळे मॅन्युप्युलेट आहे. तुम्ही बघा, आता तुम्हाला अनेक व्हिडिओ आहेत, नगरमध्ये ST मध्ये EVMच्या मशीनमध्ये 500च्या नोटाचं बंडल कसे काय सापडलं?
तर एकनाथ शिंदे नेमकी काय प्रतिक्रिया देतात याची उत्कंठा आहे, कारण का विद्यमान मुख्यमंत्री आहेत ते कोपरी पाचपाखाडीमधून उमेदवार होत आहे, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया नेमकी काय? सध्या महायुतीला जी आघाडी मिळालेली आहे 220 जागांची, जे कल हाती आलेले आहेत त्याच्यानुसार त्यावर मुख्यमंत्री नेमकं काय भाष्य करतात याची उत्सुकता आहे. मुख्यमंत्री सध्या बोलतात.
नाही येणार.
या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, लाडक्या भावांनी मतदान केलं, लाडक्या शेतकऱ्यांनी विक्टरी अशा प्रकारचा विजय या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे. मी त्याबद्दल तमाम मतदारांचे महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, लाडक्या भावांनी मतदान केलं, लाडक्या शेतकऱ्यांनी मतदान केलं आणि त्याचबरोबर लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं. समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले 2-2.5 वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की पूर्णपणे जे काम आम्ही केलं 2.5 वर्षामध्ये त्याचं मोजमाप, नोंद आणि त्याची कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे. खरं म्हणजे आता आम्ही 2.5 वर्षात जे काम केलं, आता पुढच्या कार्यकाळामध्ये आमची आणखी जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून जनतेला त्रिवार वंदन की खूप मोठ्या लीडने, मार्जिनने त्यांनी मला विजयी करण्याचं काम करतायत आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, मनापासून सगळ्यांचं, सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन. आज मैं महाराष्ट्र के तमाम मतदाताओं को बहुत बहुत धन्यवाद देता हूं, उनका अभिनंदन करता हूं, क्योंकि ये विक्ट्री जो है ये लैंडस्लाइड विक्ट्री है. ये मैंने कहा था कि महायुति को थम्पिंग मेजोरिटी मिलेगी और इसीलिए मैं तमाम मतदाता जो है, मेरी लाडली बहनाओं को मैं धन्यवाद.
तर लाडक्या बहिणींचे आभार मानलेले आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. ABP माझावर महानिकालाचं महाकव्हरेज सर्वात अचूक, सर्वात जलद सुरू राहणार आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर आपल्याला हुसेन दलवाई सरांशी बातचीत करायची आहे काँग्रेसच्या परफॉर्मन्स बद्दल. एका छोट्याशा ब्रेक नंतर पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.